नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पितृपक्षात चुकूनही या गोष्टी, हे कामं अजिबात करू नका, नाहीतर तुमच्या जीवनातल्या, तुमच्या आयुष्यातल्या समस्या वाढू शकतात. पंधरा दिवसाचा हा काळ पितृपक्षाचा काळ असतो. अठरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत हे पितृपक्ष सुरू राहणार आहे. या पंधरा दिवसात चुकूनही तुम्ही हे कामं करू नका. मित्रांनो, आपण या आपल्या दारावर आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नका. पित्र कोणत्याही रूपात आपल्या दारावर या दिवसात येऊ शकतात, म्हणून प्रत्येक जीवाचा तुम्ही आदर करा. या दरम्यान कोणत्याही पशुपक्षाचा परेशान करू नका, त्यांना त्रास देऊ नका, त्यांना जखमी करू नका. विशेष म्हणजे गायीचा अपमान करू नका. पशुपक्ष्यांना अन्न व पाणी द्या. कावळ्याला पोळी, कुत्र्याला पोळी आणि गाईला पोळी खाऊ घाला. या पंधरा दिवसात ब्रह्मचर्याचे पालन करावे. तसेच आहारात मांसाहार टाळावा. दारूचे सेवन पितृपक्षात करू नये. मित्रांनो, या दरम्यान शिळं अन्न खाऊ नका. या व्यतिरिक्त चणे, मसूर, साग, सातू, जिरं, मुळी, काळं मीठ, काकडी आणि दुधी भोपळा खाणे सुद्धा टाळावे. या दरम्यान श्राद्ध स्वतःच्या घरात किंवा गया, प्रयाग, बद्रीनाथ आणि इतर स्थळी जाऊन श्राद्ध करू शकतात, परंतु दुसऱ्यांच्या घरी श्राद्ध अजिबात करू नका. मित्रांनो, या दरम्यान झाडं कापू नका, पित्र नाराज होऊ शकतात. सात्विक आणि धार्मिक विचाराच्या ब्राह्मणाला केवळ मध्यान्ह दरम्यान भोजन करवावे, रात्री नाही. फक्त दुपारी भोजन तुम्ही ब्राह्मणाला देऊ शकतो. श्राद्धांचा प्रसाद घेतल्यावर या दिवशी घरात दुसऱ्यांदा भोजन निषिद्ध असतं. स्वयंपाक करावा नाही, तेच खावं. या दरम्यान नवीन वस्त्र धारण करू नये. नवीन वस्त्र किंवा वस्तू खरेदीसुद्धा करू नका. खोटे बोलू नका, अनैतिक काम करू नका, कोणासाठी वाईट विचार मनात ठेवू नका आणि चुकीचे सुद्धा बोलू नका. या गोष्टी तुम्ही नक्की पालन करा, याने तुमचे घर सुख समृद्धीने भरेल आणि कोणतीही समस्या येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.